मित्रांनो नमस्कार. Vastutathastu या प्रोग्राममध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या विषयावरचा हा व्हिडिओ आहे, कारण वास्तू आणि जमिनीचे दोष हा सर्वात महत्त्वाचा विषय आपल्याला आज चर्चा केला जाणार आहे. थोडं सविस्तर, स्पष्ट, खूप महत्त्वाचं मार्गदर्शन देतोय. व्हिडिओ मोठा झाला तर चालेल, वेळ असेल तेव्हा बघा, वेळ नसेल तर निम्मा निम्मा बघा, फास्ट स्पीड करून तुम्ही बघू शकता. आता जमीन म्हणजे काय आहे, तर ही भूमी आहे. ही भूमी जी आहे ती कशाने बनलेली? ती दगड माती, दगड माती आणि त्याच्यामध्ये सामावलेले काही झाडांचे अवशेष, या सर्व गोष्टींपासून ही जमीन बनलेली आहे. आता तुम्ही बघू शकता की तुम्ही एक प्लॉट विकत घेता. प्लॉट विकत घेताना काय करता? या 10 ते 15 वर्षामध्ये वास्तुशास्त्राचा आम्ही अवेअरनेस वाढवला, रेडिओचे प्रोग्राम्स, टीव्हीचे प्रोग्राम, यूट्यूब याच्यामुळे लक्षात आलं लोकांना की दक्षिणमुखी प्लॉट घेऊ नये, पूर्व उत्तर घ्यावा किंवा पश्चिम घ्यावा. त्यामुळे निदान आता ते तरी कळायला लागले. प्लॉट विकत घ्यायला जातात, स्वप्नातलं घरकुल बांधायचे, स्वप्नातलं घर बांधायचंय, आणि मग प्लॉट विकत घ्यायला जातात. तिथे जे काही कंपाऊंड वॉल किंवा 4 खांब रोवलेले आहेत, मग प्लॉट नंबर 1, प्लॉट नंबर 2, plot number 15, 20, 40, 50 जे काय असतील ते पूर्व पश्चिम बघून एक प्लॉट विकत घेतला तो हा हा छान दिसायला आहे, कॉर्नरचा आहे, इथून असा रस्ता आहे, तिथून असा आहे, इथून हे दिसतंय, तिथून ते दिसतंय. कितीला बसला, टोकन अमाऊंट दिली, अग्रीमेंट झालं, प्लॉट घेतला, नावावर आला आणि आता घर बांधण्याची तयारी लगेचच, कारण पैशाचे नियोजन झाले म्हणूनच प्लॉट घेतला आणि प्लॉट घेतला आणि आता आपलं घर बांधायचंय. मग मला एक सांगा, यानंतर न काय होतं? आपलं घर वास्तूनुसार पाहिजे हे त्यांच्या डोक्यात फिक्स असतं. वास्तुशास्त्र म्हणजे काय? हा एक A4 साईजचा कागद, आलं का लक्षात? A4 साईजचा कागद झालं वास्तुशास्त्र. आपण इंजिनियरला देऊ, सांगू आमचा पूर्व पश्चिम आहे, तो तिकडं टेबलावर बसलाय आणि हे देखील सांगितलं आमचा प्लॉट उत्तरमुखी पूर्वमुखी, आग्नेयला किचन घे, नैऋत्यला बेडरूम घे, वायव्येला जिना घे, इकडं हे कर तिकडं, साधे ठोकताळे A4 साईजच्या कागदावरचे म्हणजे वास्तुशास्त्र. हे आपल्या डोक्यातलं पहिलं काढून टाका.
जर नुसत्या A4 साईजच्या कागदावरचंच वास्तुशास्त्र असतं तर आमच्याकडं असणारे ठोकळा ठोकळाचे जे वास्तुशास्त्राचे ग्रंथ आहेत, मयमतम, मानससार, विश्वकर्मा प्रकाश, इतक्या प्रकारचे हे सगळे ग्रंथ आहेत. त्या ग्रंथांची जाडी एवढी आहे, एवढी. आणि आपण वास्तुशास्त्र किती वापरतोय? या कागदावर बसणार. म्हणून हा व्हिडिओ करतोय की वास्तुशास्त्र म्हणजे नुसता प्लॅन नव्हे. आणि तुम्ही नुसता प्लॅन काढून जर वास्तुशास्त्रानुसार माझं घर म्हणत असाल तर तुम्ही स्वतःला फसवताय, ज्या वास्तुतज्ञाने तुम्हाला प्लॅन काढून दिला तोही तुम्हाला फसवतोय आणि तुमच्या मनाचं तुम्ही फसवणूक करताय. आर्किटेक्ट, इंजिनियर नुसतं म्हणत असतील की हे काय तुमचं वास्तुनुसार घर झालं, हे घ्या प्लॅन, आम्ही वास्तुनुसार केलंय सर, तरी सुद्धा आम्हाला प्रॉब्लेम. असे महिन्यातनं 25 कॉल आणि 25 10 ते 15 कामं मी करतोय. म्हणून ह्या अनुभवातनं थोडासा हा व्हिडिओ बनवतोय की तुम्हाला जर यूट्यूबवरनं कुठल्या काही रील्स पाहिल्यात किंवा छोटे छोटे काही 2 दिवसाचे कोर्सेस केलेत, त्यावरनं जर तुम्ही स्वतःला वास्तुतज्ञ म्हणत असाल तर खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण तुम्हाला वास्तुशास्त्रातले थोडे थोडे तरी नॉलेज कळायला लागलंय. पण मूळ 20-20 वर्षापासून अनेक ग्रंथांचा अभ्यास, लाखो साईट व्हिजिटचा अनुभव, या सगळ्यांचा जर एक अनुभवांची शिदोरी म्हणतात ना, ती अख्खी मी माझ्या कन्स्ट्रक्शन, प्रत्येक बंगल्याच्या कन्स्ट्रक्शनला, प्रत्येक बिल्डरच्या साईटसाठी मी वापरतो. कारण आजपर्यंत आम्ही जे काही शिकलो, ज्याचा काही अभ्यास केला आणि त्याच्यापेक्षा प्रॅक्टिकली अनुभव लक्षात आले की अरे घर बांधताना यांची ही चूक झाली म्हणून यांना हा प्रॉब्लेम फेस करावा लागला. हे प्रत्यक्ष जाऊन बघावं लागतं. इथे गडबड काय होते, हे अत्याधुनिक कंपास वापरावे लागतात. या कंपासला आपण जेव्हा यूज करतो तेव्हा कळतं तिथे दिशा काय आहे. लोक मोबाईलचा कंपास घेऊन जातात, त्यात सगळेच कंपास परफेक्ट नाहीत असं म्हणत नाही, काही कंपासमध्ये गडबड असू शकते, कारण ह्या दिशा सगळ्या मॅग्नेटिक फील्डवरती काम करतात. हे मॅग्नेटिक फील्ड जर तुमच्या इथे जास्त असेल तर तो कंपास सुद्धा फिरू शकतो, कारण वास्तुशास्त्रांच्या या दिशा सगळ्या डिग्रीवर काम करतात.
1 डिग्री 0 डिग्री पासून 360 डिग्री तुमचा प्लॉट कसा आहे, कोणत्या दिशेत काय आलेलं आहे, कोणत्या दिशा कुठून कशा आलेल्या आहेत. अनेक ठिकाणी आग्नेयला किचन म्हणून कोपऱ्यात किचन घेतलं जातं. ॲक्च्युली किचनची जागा म्हणजे आग्नेय दिशा ही डिग्री वाईज पाहायला गेलं तर चुकलेली नेहमी आढळते. कारण काय केलं, इंजिनियरनी वास्तूनुसार प्लॅन केला आणि काढलं घर बांधायला. हा तर पुढचा मुद्दा आला. तुम्हाला सांगतो, जमिनींचे दोष हा व्हिडिओ असल्यामुळे आता प्लॅनवरचं संभाषण एवढंच ठेवतो आणि महत्वाचा गाभा काय तो तुम्हाला सांगतो. ही जमीन जेव्हा विकत घेतली, तुम्ही बघा पूर्वी असं म्हणायचंय की निपुत्रिकाची जमीन घेऊ नये किंवा शापित जमीन घेऊ नये, काय वर्जित किंवा असे काही काही शब्द गावाकडचे मी ऐकलेले आहेत की अशा जमिनी घेऊ नयेत, वाळीत टाकलेली, काही बरेच प्रकार आहेत, तर ते करू नयेत. याच्या मागचा थोडासा अभ्यास केला तर असं लक्षात येतं की त्यावेळचे शब्द चुकीचे होते, पण जमिनीमध्ये काहीतरी दोष दडलेला असणार आहे आणि असतो, म्हणून या शब्दांचा विचार केला गेलाय. तुम्हाला दोष म्हणजे काय पहिल्यांदा सांगतो. भूतप्रेत बाधा अंधश्रद्धा काहीही नाही. प्रॅक्टिकली विचार केला तर जी ओसाड जमीन असते, वर्षानुवर्ष तिथे पीक काही नाही, पड जमीन आहे, गावात जनावर मेलं काय करतात, त्या माळावरती जाऊन पुरतात. कुठे काही मोठ्या गोष्टी अशा झाल्या तर तो कचरा कुठे टाकतात, त्या पड जमिनीवरती टाकतात, बरोबर. नंबर 3ची गोष्ट, घराचं बांधकाम पाडलं, राडारोटा कुठे टाकतात, त्या पड जमिनीवर टाकतात, ज्याचा मालक काय बघत नाहीये. दुसरी गोष्ट, त्या जागेवरती अनेक वर्ष काही झालेलं नाहीये, त्या जमिनीवरती शेती कुठली उगवली नाहीये किंवा वादात जमीन आहे, मग तिथे काय होतं की काहीतरी नेऊन पुरलं जातं, कारण ती कोण जागा बघत नाही. मांजर कुत्रं मेलं तिथं पुरून टाकलं. नंबर 2, राडा रोटा टाकला. तुमच्या घरामध्ये काय काय जे कचरा आहे तो गावात टाकायला जागा नाही, कुठे टाका, त्या जागेवर टाका, मालक बघायला येत नाही. मग विचार करा, अशी जी जमिनीवरती कचरा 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 पडत गेला, माती पडत गेली, राडारोटा पडत गेला आणि ते सगळं दबत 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 गेला. आणि हे 1, 2, 3, 10 वर्षापर्यंतच्या गोष्टी आपल्याला माहीत असू शकतात, परंतु लाखो वर्षापासून त्या जमिनीमध्ये काय आहे हे तुम्हाला आम्हाला केव्हा कळणार? डोळ्याला बघून कळणार आहे. वा वा, काय सुंदर प्लॉट दिसतोय, घ्या. त्या प्लॉटमध्ये जमिनीच्या आत आपण जेव्हा एक्सकवेशन करतो 10 फुटापर्यंत आपल्याला माहीत असतं की जमिनीच्या आत काय, पण अनेक 25 ते 30, 40, 50 फुटावरती जमिनीत काय दडलेलं आहे, निगेटिव्ह नकारात्मक काही गोष्टी अशा आहेत का, काही मेटल आहे का, काही चुकीच्या वस्तू तिथे गाडले गेले आहेत का? आपण याचं उदाहरण पाहिलं तर मोहनजोदडो जी संस्कृती सापडली ती जमिनीच्या खालीच होती. आता ताजी गोष्ट तुम्हाला सांगतो, 3 दिवसापूर्वीची न्यूज होती की आमच्या पुण्यात सिंहगडाचा जो कल्याण दरवाजा आहे, जिथून जास्त कोल्हापूर सातारा इथून ये जा केली जायची, त्याच्या डागडुजीचं काम चालू आहे आणि त्याच्या रिन्युव्हेशनचं काम चालू आहे. आणि त्या रिन्युव्हेशनमध्ये असं माती खोदता खोदता किंवा त्या बुरुजाच्या शेजारीची जी माती आहे ती काढताना तिथे 2 ते 3 असे तोफगोळे सापडले. पेपरला तुम्ही सर्च करू शकता. ते तोफगोळे औरंगजेबानी डागले का इंग्रजांनी डागले यासाठी आता संशोधन सुरू आहे. इतके वर्ष लोक त्या कल्याण दरवाजापाशी जात आहेत, इतक्या वेळेला गिर्यारोहक चढतायत, परंतु ते तोफ गोळे दिसले नाहीत. एक अभ्यासक होते, त्यांना गंजलेली एक अशी गोल गोष्ट दिसली. म्हणजे लक्षात घ्या, ते गोळे जेव्हा पडले तेव्हा त्याच्यावरती माती पडत गेली, बुरुजाचं बांधकाम पडत गेलं, अशा गोष्टी जमिनीत लपल्या गेल्या. बऱ्याच वेळेला उत्खनन करताना रायगड असू दे किंवा सह्याद्रीच्या कडाकपाऱ्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गड किल्ले रचलेले तिथे उत्खनन करताना हे सगळं सापडतंय. हे उत्खनन काही 1-2 फुटावर सापडत नाहीये साहेब, लक्षात घ्या, 10-10 15 फूट, कारण 400-400 वर्ष धूळ येते, त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी येऊन पडतायत, अनेक गोष्टींची त्यावरती माती, ढिगारे, दगड रचतायत आणि मग ते दबलं जातंय. असं तुमच्या प्लॉटच्या खाली कोणकोणत्या गोष्टी दबलेल्या आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? मग इथे चूक होते की प्लॉट बघितला, असा प्लॅन काढला इंजिनियरकडनं, घर बांधायला सुरुवात केली आणि घरात प्रॉब्लेम आले. 3-3 वर्ष बांधकाम आपल्याकडे पुढे जात नाही. कारण काय, कोणाचंच मार्गदर्शन आम्ही इथे घेत नाही. का तर वास्तुतज्ञाला कशाला 30-40 हजार रुपये द्यायचे, आम्ही आहोत ना वास्तुतज्ञ. हे व्हिडिओ करण्यामागची तळतळ लक्षात घ्या. 2-2 वर्षाच्या माझ्या अपॉइंटमेंट फुल आहेत, नवीन काम यावं यासाठी व्हिडिओ करत नाही, पण रोजचे अनुभव मी तुम्हाला सांगतोय की अक्षरशः बांधकाम करायचं म्हणजे एकच माहिती आहे, जसा आहे तसा प्लॉट घ्यायचा, जेसीबी लावायचा, एक्सकवेशन करायचं, खुदाई करायची, कॉलम बीम उभे करायचे, घर बांधायला सुरुवात. लांबी रुंदी किती तुमच्या पत्रिकेतील नक्षत्रानुसार काढावी लागते, याला आयादी वास्तुशास्त्र म्हणतात. हे कुठं पाहिलं जात आहे का? नाही. जमिनीमध्ये काय दोष आहे हे मी प्रत्येक प्लॉटमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा या युनिव्हर्सल ऑरा स्कॅनर याच्याद्वारे सगळं तपासलं जातं, काय पॉझिटिव्हिटी, काय निगेटिव्हिटी आणि काय गोष्टीमध्ये आहे.
आता भारतात काय ऑलमोस्ट 6 ते 7 देशामध्ये ज्यांच्याकडं कुठले इन्स्ट्रुमेंट नाही आहेत वास्तू अनालायझिंगचे, ते सगळे माझ्याकडे आहेत. याला लॅकर अँटेनाचं ॲडव्हान्स यंत्र म्हणतात, गोल्ड अँटेना. याच्याद्वारे आपल्या जमिनीच्या निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटीचं सगळं परीक्षण निरीक्षण होतं. पाहिलं नसेल तुम्ही, made in Paris, made in France. Europe येथे जे ग्रीस आहे, ग्रीस येथील जिओपॅथॉलॉजी इन्स्टिट्यूटमध्ये माझी डिग्री झाली आहे जिओपॅथॉलॉजीची. युरोपला मी जमिनीतील दोष काय असतात यावरती मी डिग्री मिळवलेली आहे 2011 साली. आणि या सगळ्या गोष्टींचा वापर मी माझ्या क्लायंटच्या बंगला आणि बांधकाम बांधण्यासाठी करतो. कारण लक्षात घ्या, पहिल्यांदा मी सांगतो, हे कागदी घोडे मी नाचवत नाही. इथे पहिल्यांदा तुमची प्लॉट बघितला जाईल, तुमची जमीन बघितली जाईल. मी पहिल्यांदा तिथे जमीन बघतो, जमिनीमध्ये काय दोष आहे, भूमी लक्षण सांगितलंय, मोठमोठ्या ग्रंथामध्ये सांगितले. भूमी लक्षण म्हणजे वास, गंध, चव. त्या जमिनीची चव घेणे, वास घेणे, गंध, आजूबाजूचा अँबियन्स, जमिनीचे व्हायब्रेशन्स काय, आजूबाजूला काय आहे. आलं लक्षात? म्हणजे मी परवा कोकणात एका ठिकाणी गेलो होतो आणि त्या जमिनीवरती गेल्यावर सांगितलं इथे डिस्प्यूट आहे, तुम्ही पहिल्यांदा सगळं चेक करा, इन फ्युचरमध्ये इथे काही ना काही गोष्टी होऊ शकतात. आणि बरोबर त्याच पद्धतीने झालं. साधारणतः गडहिंग्लजच्या इथे एक प्रॉपर्टी होती, तिथे आता एक छान कन्स्ट्रक्शन सुरू आहे. तिथे कन्स्ट्रक्शनला गेल्यानंतर मी त्यांना सांगितलं की हा जो प्लॉट आहे, तुम्ही आज इथे मोठी स्कीम उभी करताय, सॉरी बेळगावच्या इथली गोष्ट आहे, गडहिंग्लजची प्रॉपर्टी नाही, तर गडहिंग्लजची प्रॉपर्टी साऊथ वेस्ट होती. त्यांना सांगितलं की इथं वर्षानुवर्ष काही होणार नाही आणि अजूनही काही झालेलं नाही, ती प्रॉपर्टी तशी बेळगावची. इथे माझे क्लायंट मोठी स्कीम तिथे उभे करतायत. मी त्यांना सांगितलं की इथे हिश्श्यामध्ये असणाऱ्या एका व्यक्तीची अशी डेथ झालेली आहे की जी अनाकलनीय आहे, म्हणजे ज्याला अचानक डेथ आहे आणि या हिश्श्यापैकी आहे आणि काही स्पंदन आपल्या तिथे जाणवतात. तर या गोष्टीमध्ये विचार केला मित्रांनो, तर इतक्या बारीक बारीक सगळ्या गोष्टी असतात, त्यावरती उपाय, या सगळ्या गोष्टी आपल्याला अनालाइज करायला लागतात. जमीन घेताना तुम्ही प्लॉट विकत घेताय, पूर्व पश्चिम बघून घेऊ नका, वास्तुतज्ञाला बोलवा, बाबा हे कसं आहे, जमिनीचे स्पंदन कसे आहेत. कारण ज्या जमिनीवरती घर नावाचा तुम्ही बॉक्स उभा करणार आहात त्याच्यातला रंग, त्याच्यातले पडदे, त्याच्यातलं फर्निचर, ते 2-2 लाखाचा टीव्ही, हे सगळं नंतर. पहिल्यांदा तुमची जमीन ही दूषित नाहीये ना, जमिनीत दोष नाहीये ना. आजूबाजूला वास्तुशास्त्रात सांगितलं की तुम्ही जेव्हा जमीन घेताय जेव्हा तुम्ही प्लॉट घेताय, घर बांधताय, आजूबाजूला स्मशान, आजूबाजूला कोणत्याही प्रकारचं हॉस्पिटल, शाळा, मंदिर, मंगल कार्यालय, वाहन तळ म्हणजे बस स्टँड, हायवे, नदी किंवा अथवा खूप मोठा जलाशय नसावा. का सांगितलंय? कारण रेसिडेन्स म्हणजे मनाला शांतता देणारा, मनाला आणि शरीराला उत्तम आरोग्य देणारा असा हा जो परिसर आहे तो निवडावा आपल्या घरासाठी. आजूबाजूला घाड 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 इंडस्ट्रीचे आवाज चालू आहेत आणि त्यात तुमचं घर आहे, कसं तुमचं आरोग्य वाढणार आणि लाभणार आहे मला सांगा. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही प्लॉट, जमीन इंडस्ट्रीसाठी घ्या किंवा घरासाठी घ्या, वास्तू तथास्तू कन्सल्टन्सी घेतल्याशिवाय ती विकत घेऊ नका आणि त्याच्यावरती कुठलीही डेव्हलपमेंट माझ्या कन्सल्टिंग शिवाय करू नका. मीच असं नाही, कोणत्याही योग्य ज्येष्ठ वास्तुतज्ञाकडनं तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन करा. कारण लक्षात ठेवा, अहो जमीन ही 25 रुपयाला येत नाहीये का 2500 रुपयाला येत नाही किंवा 2.5 लाखाला येत नाहीये. आज कमीत कमी जमिनीची किंमत 25 लाखापासून ते 2.5-2.5 करोड पर्यंत जमिनीची किंमत आहे. मग लक्षात ठेवा, तुम्ही साधी चप्पल घेताना उलटी सुलटी करून घेताय 100 रुपयाची, तुम्ही एखादा ड्रेस घेताय 500 रुपयाचा, तो उलटा सुलटा करून नाही बसलाय, आला नाही, कलर नाही, तीन तीनदा बदलतोय, तिथं एवढं चॉईसी राहताय. पण जो फ्लॅट विकत घेताय, जो तुमची कुटुंब राहणार आहे, तुमच्या मुलाबाळांचं आयुष्य तिथे जाणार आहे, अशा फ्लॅटची निवड तुम्ही स्वतःहून का करताय? कारण बांधकाम निसर्ग नियमानुसार कसे करावे, कसे बांधावे याचे शास्त्र हे वास्तुशास्त्र आहे आणि त्याचे तज्ज्ञ उपलब्ध आहेत, त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या. आणि प्रॉब्लेम केव्हा येतो, जेव्हा तुम्ही राहायला जाता आणि त्या घराचे गुण आणि दोष तुमच्या बरोबर येतात तेव्हा वास्तुतज्ञ आठवतो. असे रोजचे अनुभव, रोजचे हजारो कॉल्स माझ्या कंपनीत चालतात. या अनुभवावरनं व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. या व्हिडिओचं महत्वाचं सांगण्याचा उद्देश असा आहे की फ्लॅट घेताना नुसते कागदी घोडे नाचू नका, प्लॅनवरनं नुसता नका बघून घेऊ. मी प्लॅनची कामं करतो पण परदेशात, जिथे मला जायची गरज पडत नाही, म्हणजे गरज पडत नाही म्हणजे मला वेळ नाहीये. परदेशात इथलीच कामं भरपूर आहेत की आउट ऑफ इंडियाची कामं फक्त मी प्लॅनवरनं करतो आणि अगदीच कुठे काही लांब असेल तर त्याच्यासाठी सुद्धा माझे पॅरामीटर्स वेगळे आहेत, पण जमेल तिथे वास्तू व्हिजिटला मी स्वतः जातो. त्यामुळे लक्षात ठेवा, प्लॅनवरनं नुसतं घर घेऊ नका, वास्तू व्हिजिट करून घ्या. फ्लॅट असो, बंगलो असो, इंडस्ट्री असू दे, कारखाना असू दे, कुठलंही असलं तरी तुम्हाला कन्सल्टन्सी घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका. नंबर 2ची गोष्ट, बांधकाम करताना भूमी संतुलन क्रिया शिकवली जाते. बांधकाम करताना तुम्हाला किती उंचीचं घर घेतलं पाहिजे, जोतं किती पाहिजे, हजारो गोष्टी, पायाभरणीमध्ये कोणतं साहित्य टाकायचंय, सगळी माहिती लेखी दिली जाते. आणि इतकी परफेक्ट आणि परफेक्ट सेवा महाराष्ट्रात काय भारतात फक्त मकरंद सरदेशमुखच देतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आता हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो. पार्ट 2 भूमिदोषाचा नक्की येणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका आणि वास्तू व्हिजिट कन्सल्टन्सी प्रॉडक्टसाठी कॉल करा 9021900600. लवकरात लवकर पुढचा व्हिडिओ घेऊन येतोय. शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद.